नमस्कार. भाषण प्रभावी आलं पाहिजे, भाषण दमदार झालं पाहिजे आणि धडाकेबाज झालं पाहिजे, यासाठी काय करावं? अर्थातच दमदार आणि धडाकेबाज भाषणासाठी काय करायला हवं या व्हिडिओमध्ये ही संपूर्ण माहिती देतोय. मी यापूर्वी अनेक व्हिडिओ बनवले, अनेक व्हिडिओच्या माध्यमातून मी यूट्यूबला आपले दीड हजार पेक्षा जास्त व्हिडिओ झाले, पण दमदार भाषणासाठी, धडाकेबाज भाषणासाठी नेमकं काय करावं हा व्हिडिओ मी पहिल्यांदा देतोय. बऱ्याच लोकांचं भाषण होतं पण ते रटाळ होतं, म्हणजे भाषण करताना कधी भाषण संपतंय असं अनेक मंडळींना वाटत असतं. म्हणजे बसलेल्या श्रोत्यांना तुमचं भाषण कधी संपतंय असं वाट बघणारा श्रोता तुमच्या रटाळ भाषणाला तो कंटाळलेला असतो. मग त्यासाठी तुमचं जर दमदार भाषण असेल, धडा धडाकेबाज भाषण असेल तर मात्र श्रोता कंटाळणार नाही, तुमच्या भाषणाला तो टिकून राहील. आणि आजकाल तुम्ही किती वेळ बोलता यापेक्षा तुम्ही कसं बोलता हे जास्त महत्त्वाचं झालंय. म्हणजे पन्नास ओव्हरचा सामना बघत बसणाऱ्यांची संख्या कमी झाली आणि ट्वेंटी ट्वेंटी बघणाऱ्यांची संख्या आता वाढली. लोकांना लवकर पाहिजे आणि चांगलं पाहिजे, तात्काळ पाहिजे, कमी वेळात पाहिजे आणि चांगलं पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला भाषणात सुद्धा ट्वेंटी ट्वेंटी खेळता आलं पाहिजे. अर्थातच थोडंच बोला पण चांगलं बोला, रट्टाळ भाषण लांबवत बसू नका. मग दमदार आणि धडाकेबाज भाषण जर तुम्हाला करायचं असेल, धडाकेबाज आणि लोकांच्या नजरेत येणारं जर भाषण तुम्हाला करायचं असेल तर त्या भाषणासाठी दमदार कंटेंट सुद्धा पाहिजे, धडाकेबाज कंटेंट सुद्धा पाहिजे. म्हणजे तुमचा विषय धडाकेबाज पाहिजे. आता विषयच धडाकेबाज नसेल तर भाषण कसं धडाकेबाज होईल? भाषणासाठी महत्वाचा आहे तो भाषणाचा विषय. हा, मग कोणते कोणते भाषण धडाकेबाज होऊ शकतात? राजकीय सभेतील भाषण हे धडाकेबाज होऊ शकतं. राजकीय सभेतलं भाषण हे धडाकेबाजच पाहिजे, हळू नकोय. मग धडाकेबाज भाषणासाठी काय करावं? तर तुमच्या राजकीय सभेतील जो कंटेंट आहे तो कंटेंट तुमचा पॉवरफुल असला पाहिजे, स्फोटक असला पाहिजे, धडाकेबाज असला पाहिजे. उदाहरणार्थ तुम्ही तुमच्या विरोधी पक्षातल्या मंडळीवर टीका करताय, तर ती टीका करताना सुद्धा तुमच्याकडं धडाकेबाज शब्द वापरूनच टीका झाली पाहिजे. म्हणजे ती टीका सुद्धा रटाळ नसावी किंवा मंद गतीत नसावी किंवा मंद आवाजात नसावी. तसं पाहिलं तर गती आणि आवाज या दोन गोष्टी धडाकेबाज भाषणासाठी जास्त महत्त्वाच्या आहेत. भाषणाची गती आणि भाषणाचा तुमचा आवाज. आता ठीक आहे, गती तुमच्या हातात आहे, कमी करायची वाढवायची, ती सरावानं सातत्यानं तुम्ही लवकर कमी जास्त करू शकता. पण आवाज मात्र नैसर्गिक देणगी आहे. काही लोकांना तो आवाज मूळचाच चांगला आहे, म्हणजे दमदार आवाज म्हणतो आपण, धडाकेबाज आवाज म्हणतो आपण, बाणेदार आवाज म्हणतो आपण, पहाडी आवाज म्हणतो आपण. या ज्या आवाजाच्या देणग्या आहेत त्या काही लोकांना मात्र मुळातच आहेत, म्हणजे नैसर्गिक आहेत, गॉड गिफ्ट म्हणू आपण त्याला. आणि काही लोकांना तो आवाज कमवावा लागतो. गती कमी जास्त करणं सहज शक्य आहे, पण आवाज कमी जास्त करणं हे लवकर न जमणारी गोष्ट आहे. म्हणजे वक्त्याचं मुख्य भांडवलच ते आहे, आवाज. आवाज हे वक्त्याचं मुख्य भांडवल आहे. म्हणजे मी शाळेत शिकवताना ज्यावेळी मी शिकवत होतो, शाळेवर शिक्षक होतो मी पूर्वी, त्यावेळी मराठीच्या एका आठवीच्या पुस्तकात गाळलेली जागा होती, टिम्म टिम्म हे वक्त्याचं मुख्य भांडवल आहे. तर त्याचं उत्तर होतं आवाज हे वक्त्याचं मुख्य भांडवल आहे. म्हणजे मुख्य भांडवल आहे ते. आणि ते मुख्य भांडवलच जर तुमच्याकडं नैसर्गिकरित्या नसेल तर मग मात्र तुम्हाला दमदार, धडाकेबाज आणि बाणेदार भाषणाला ते भाषण कमवायला थोडा वेळ लागेल. आणि दुसरा महत्त्वाचा भाग जो सांगितला मी, ते गती. गती तुम्ही थोड्याफार सरावानं लगेच कमी जास्त करू शकता. म्हणजे आत्ता जे माझा व्हिडिओ पाहताय हा मध्यम गतीमधला व्हिडिओ, फार सायलेंट नाही, फार स्पीडनं नाही, माझा आवाज सुद्धा मध्यमच आहे. म्हणजे मी मध्यमलाच बोलतोय आता, फार स्पीडनं नाही आणि फार मोठ्या आवाजात नाही, फार मंद गतीत नाही आणि फार कमी आवाजात पण नाही. हे झालं संवाद साधल्यासारखं भाषण. पण राजकीय स्टेजवर किंवा राजकीय मंचावर तुम्हाला ज्यावेळी बोलायचं आहे त्यावेळी मी आत्ता जे बोलतोय त्याहीपेक्षा उंच पट्ट्यात पाहिजे आणि जास्त गतीनं पाहिजे, तर तुमचं भाषण स्फोटक होऊ शकतं. आणि तसा पॉवरफुल कंटेंट तुम्ही निवडला पाहिजे. म्हणजे समोरच्याला घाम फोडणारा कंटेंट तुमच्याकडे असला पाहिजे, डाटा तुमच्याकडे असला पाहिजे, म्हणजे त्या विषयाची माहिती असली पाहिजे. आणि ज्या विषयाची माहिती तुम्ही कलेक्ट केली आहे, मिळवली आहे, ते सादरीकरण तुम्ही मात्र मोठ्या आवाजात, प्रचंड हावभावासहित आणि वेगवेगळ्या उदाहरणातून आणि चारोळ्यातून तुम्ही ते पटवून दिलं पाहिजे आणि त्यामध्ये शेरोशायऱ्या सुद्धा असल्या पाहिजे. म्हणजे तुम्ही काही राजकीय लोकांची भाषणं पहा, त्यामध्ये प्रचंड चारोळ्या, शेरोशायऱ्या, काही प्रसंग, गोष्टी, हे असं जर मसाला त्याच्यात वापरला तर ते अधिक चवदार होईल. म्हणजे तुमचं भाषण चांगलं होण्यासाठी चारोळ्या, शेरोशायरी, कवितेच्या ओळी, आकर्षक सुरुवात, आकर्षक शेवट, हा सगळा मसाला तुम्ही त्याच्यात वापरला पाहिजे. म्हणजे राजकीय सभेमध्ये धडाकेबाज चारोळ्या असल्या पाहिजे. इथं संत वचनाची गरज लागणार नाही तुम्हाला. संत वचन इतर अंत्यविधीचे भाषण असेल, दशक्रियाविधीचं असेल आणि अन्य ठिकाणच्या भाषणाला संत वचन, पण इथं ना शेरोशायऱ्या धडाकेबाज असल्या पाहिजे, चारोळ्या धडाकेबाज असल्या पाहिजे, स्फोटक असल्या पाहिजे, मोटिवेट करणारे असल्या पाहिजेत. ते या भाषणात आवर्जून आलंच पाहिजे, तर तुमचं भाषण धडाकेबाज होणार आहे. म्हणजे भाषण धडाकेबाज करायचं असेल तर चारोळ्या पण धडाकेबाज पाहिजे, तुमचा विषय पण धडाकेबाज पाहिजे, कंटेंट पण धडाकेबाज पाहिजे, तसे तुमच्या मधल्या ओळी ज्या बोलणार आहेत त्या धडाकेबाज पाहिजे आणि आवाज सुद्धा धडाकेबाज पाहिजे. आवाज, भाषणाचा वेग, चारोळ्या हे सगळंच धडाकेबाज पाहिजे तर भाषण धडाकेबाज होईल. नाहीतर नुसतं भाषण धडाकेबाज पाहिजे, भाषण धडाकेबाज पाहिजे असं म्हणून धडाकेबाज भाषण होणार नाही. तुम्ही ज्या कुठल्या राजकीय मंचावर बोलणार आहात त्या राजकीय व्यासपीठावर तुमचा आवाज पहाडी पाहिजे. राजकीय मंचावरलं भाषण हे हळू आवाजात नसावंच. आणि मी नेहमी माझ्या भाषण कला प्रशिक्षण वर्गात सांगतोच की ज्या ज्या वेळी तुम्ही पहाडी आवाजात बोलताय त्या त्या वेळी तुमचं जे बॉडी लँग्वेज आहे, तुमचे जे हातवारे आहेत, हात तुमच्या बॉडीपासून दूर गेलेले असले पाहिजे. वेगवेगळ्या अँगलनं तुमचे हातवारे झाले पाहिजे. वेगवेगळ्या लकबीमध्ये तुमचं एक्सप्रेशन सुद्धा असलं पाहिजे. त्याच्यामध्ये चेहऱ्याचं एक्सप्रेशन आलं आणि इतर बॉडी लँग्वेज आलं, ते वेगवेगळ्या लकबीत असलं पाहिजे. वेगवेगळ्या लकबीत म्हणजे मला काय सांगायचं आहे की जसं काही काही मीडियाला काही लोक काम करतात, एकच हात हलवून बोलतात, तोच हात त्याच दिशेनं तसाच कायमस्वरूपी अर्धा तास बोललं तरी तसाच हात हलतोय एका दिशेनं, असं नसावं. तो हात कधी बॉडीच्या उजव्या बाजूला, कधी डाव्या बाजूला, कधी समोर आहे, कधी उंच आहे, कधी वर जातोय, कधी खाली येतोय, एकाच अँगलमध्ये हात हलवून नाही हातवारे करायचे. तसं एक चेहऱ्याची जी तुमची ठेवण आहे, तुमचा जो चेहऱ्याचे एक्सप्रेशन आहे ते कधी स्फोटक झाले पाहिजे, डोळे कधी कधी विस्फारले गेले पाहिजे, एक्सप्रेशन सुद्धा तुमच्या रागावल्यासारखे आले पाहिजे. म्हणजे अर्थातच धडाकेबाज भाषण करायचंय तर धडाकेबाज अभिनय सुद्धा तुमच्या चेहऱ्यावर दिसला पाहिजे. भाषण धडाकेबाज करायचं आहे तर धडाकेबाज अभिनय सुद्धा तुम्ही केला पाहिजे. नुसतं भाषण धडाकेबाज होत नसतं, त्यासाठी धडाकेबाज अभिनय पाहिजे, धडाकेबाज चारोळ्या पाहिजे, धडाकेबाज कंटेंट पाहिजे, धडाकेबाज विषय पाहिजे आणि धडाकेबाज मांडणी पाहिजे. या सगळ्यांचं मिश्रण अर्थातच धडाकेबाज भाषण.
मी माझ्या भाषण कला प्रशिक्षण वर्गात अनेक लोकांना भाषण शिकवताना हे सगळे बारकावे ज्यावेळी समजून सांगतो, नुसते समजून सांगत नाही, त्यांच्यात ते बारकावे मी घडवून आणतो, प्रॅक्टिकल करून घेतो त्यांचं. स्टेज डेअरिंग हा काही मोठा विषय नाही, तो सहज मिळवू शकता तुम्ही. चला, वेगवेगळ्या विषयावरले व्हिडिओ तर मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देतोय. तुम्ही खरंच जर भाषण कला शिकत असाल, तुम्ही नवखे वक्ते असाल, राजकारणात करिअर करू इच्छित असाल किंवा सामाजिक क्षेत्रात तुम्हाला भाषण करायला जमत नसेल तर आमच्या भाषण कला प्रशिक्षण वर्गाला नक्की भेट द्या. आणि माझं पुस्तक सुद्धा आहे वक्तृत्वाची साधना नावाचं. सध्याची किंमत पाचशे सत्तर रुपये आहे, काळानुसार किंमत बदलते. कुरिअर चार्ज सहित पाचशे सत्तर, पाचशे रुपये किंमत, कुरिअर चार्ज सत्तर रुपये घेतो. दुसरं एक माझं नवीन पुस्तक आलेलं आहे, त्याचं नाव आहे असे घडवा मुलांना. मुलांना खेळायला जाऊ देत नाही आपण, मुलांना पोहू देत नाही, इकडे जाऊ नको तिकडे जाऊ नको पडशील. आपण त्या मुलांना त्यांच्यामधला न्यूनगंड जागा करतोय, तर ते होऊ नये. तुमचं मूल कसं घडवावं, मुलांना संस्कार कसे करावेत यावरलं ते पुस्तक आहे. ते फक्त दोनशे रुपयाचं पुस्तक आहे, कुरिअर चार्ज सहित ते अडीचशे रुपयाला मिळतं. कुठलंही पुस्तक हवं असेल अथवा आमच्या भाषण कला प्रशिक्षण वर्गात सहभाग घ्यायचा असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. आणि निवासी बॅच माझी लोणावळ्यात होते, प्रत्येक महिन्याला निवासी लोणावळ्यामध्ये चांगल्या पद्धतीचं प्रशिक्षण होतं, दर्जेदार. पण काही लोकांना तिथली फीस परवडत नाही, म्हणून मराठवाड्याच्या सेंटरला, मराठवाड्यातल्या लोकांना लोणावळ्यात यायला खूप अवघड जातं. पुण्यातल्या मुंबईतल्या लोकांना यायला सोपं आहे लोणावळा, पण मराठवाड्यातल्या लोकांना लोणावळ्यात यायला अवघड आहे. म्हणून मरा मराठवाड्याच्या सेंटरला परभणी, हिंगोली, नांदेड, धाराशिव, लातूर, सोलापूर, बीड या संभाजीनगर या सर्व जिल्ह्यांना सेंटर पडेल अशा ठिकाणी मी एक निवासी प्रशिक्षण महिन्यातून एकदा मराठवाड्यात सुद्धा घेतोय आणि महिन्यातून एकदा लोणावळ्यात सुद्धा घेतोय. जिकडचं जमल तिकडचं, फक्त मराठवाड्यातलं जे प्रशिक्षण आहे ते कमी फीसमध्ये असणार आहे आणि लोणावळ्याचं जे प्रशिक्षण आहे त्याची फीस जरा जास्त असणार आहे, कारण त्या पद्धतीचे हॉटेल आहेत. म्हणून कुठलंही प्रशिक्षण करा अथवा आठवड्यातून एक दिवस दर रविवारी माझं खराडी बायपास चौक पुण्यामध्ये जे प्रशिक्षण चालू आहे, दर आठवड्याला पुण्यात आहे, दर आठवड्याला नगरला आहे. हे कुठलंही प्रशिक्षण जॉईन करण्यासाठी दोन महिन्याचं अथवा तीन दिवसाचं आमच्या दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि आमच्या असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.